सर्वप्रथम बी एस smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत. आज आपण वरिष्ठ व निवड वेतन श्रेणी ऑनलाईन रजिस्ट्रेशन करताना बहुतेक शिक्षकांनी आपला प्रशिक्षण गट चुकीचा निवडलेला आहे, तर काहींना पेमेंट केल्यानंतर पावतीच मिळाली नाही, असे भरपूर प्रकार झालेले आहेत. त्याविषयी पुढील कार्यवाही कोणती करावी याविषयी आजचा व्हिडिओ असणार आहे. या सर्व प्रॉब्लेमविषयी एस सी आर टी यांनी एक अधिकृत मेल दिलेला आहे. हा मेल I D आपल्याला स्क्रीनवर दिसत आहेत. हा स्क्रीनशॉट काढा, जेणेकरून हा मेल व्यवस्थितरित्या लिहून यावर आपल्याला आपले सर्व प्रॉब्लेम लिहून त्यांना पाठवायचे आहेत. आपला जो प्रॉब्लेम असेल तो आपण आपल्या अधिकृत नोंदणी केलेल्या ईमेल I डीनेच त्यांना पाठवायचा आहे. आता सर्वात अगोदर वरिष्ठ वेतन श्रेणी किंवा निवड वेतन श्रेणीमध्ये काही शिक्षकांचा प्रशिक्षण गट चुकीचा निवडला गेलेला आहे. त्यासाठी मी या पद्धतीने एक मेल तयार केलेला आहे. हा मेल जशाच्या तशा आपल्याला स्वतःला तयार करायचा आहे आणि त्यांना पाठवायचा आहे. या मेलमध्ये आपल्याला वरती वरिष्ठ निवड वेतन श्रेणी यापैकी कोणतंही एक सिलेक्ट करायचे ज्या ट्रेनिंगसाठी आपण नोंदणी केलेली आहे. या ठिकाणी विषय लिहायचा आहे. त्यानंतर या पद्धतीने इथं सर्व मॅटर असणार आहे. यात आपलं नाव, शाळेचं नाव, नोंदणी क्रमांक, शाळा I D अचूक टाकायचा आहे. आपल्याला हवा असेल तो बदल इथं करा, मराठीमध्ये लिहा आणि त्यानंतर सोबत प्रशिक्षण शुल्क पावती आपला जो त्याचा स्क्रीनशॉट आहे तो अपलोड करायचा आहे. त्यानंतर नोंदणी क्रमांक लिहायचा आहे, शालार्थ I D, सेवार्थ I D, नियुक्तीची ऑर्डर म्हणजे आपला प्रशिक्षण गट बदललेला आहे. ओके, मग तो माध्यमिक, प्राथमिक किंवा इतर कोणतं असेल, आपण जिथं काम करत असेल त्यासंबंधीचे नियुक्तीपत्र, मुख्याध्यापक पत्र काय असेल तर ते इथं अपलोड करायचे आहे. त्यासाठी यावरती अटॅच या बटनाला क्लिक करायचं, गॅलरी ओपन होईल. गॅलरीमधनं सदर स्क्रीनशॉट, सदर डॉक्युमेंट आपल्याला सिलेक्ट करायचं आहे आणि अपलोड करायचं आहे. ओके, त्यानंतर याच पद्धतीने वरिष्ठ किंवा निवड प्रशिक्षणमध्ये आपण पेमेंट केलं पण पावती प्राप्त झाली नाही तर त्या शिक्षकांनी या पद्धतीने मेल करायचा आहे. प्रशिक्षणार्थीचे नाव, शाळेचे नाव, प्रशिक्षण गट व्यवस्थित लिहा आणि इथं ज्या दिवशी नोंदणी केलेली ती तारीख, वार, दिनांक व्यवस्थित अचूक लिहा. त्यानंतर सर्व माहिती इथं दिलेली आहे. त्यासोबत आपल्याला पावती मिळाली नाही पण आपण जे पेमेंट केलेलं आहे त्या पेमेंटचं प्रूफ जे असेल, म्हणजे पैसे डेबिट झालेले आहेत किंवा मेलमध्ये एस सी आर टी यांचा एक संदेश आलेला आहे की तुमचे पेमेंट आम्हाला प्राप्त झालं, तो स्क्रीनशॉट अपलोड करा. नोंदणी करण्यासाठी जेवढे जास्तीत जास्त स्क्रीनशॉट तुमच्याकडे असतील पुरावे म्हणून ते अपलोड करा. सेवा शालार्थ I D इत्यादी सर्व माहिती अपलोड करा. ओके, ह्या पद्धतीने ही माहिती आपल्याला एस सी आर टी यांना पाठवायची आहे. सर्व माहिती मिळाल्यानंतर पुढील ज्या सूचना असतील त्या ह्या चॅनलमार्फत आपल्याला मिळतील. प्रमाणपत्र मिळवण्यासाठी ज्या न्यू अपडेट असतील, जे माहिती असेल ते सुद्धा या चॅनलमार्फत मिळतील. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, गुड बाय.